नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आजपासून आम्ही एक नवीन ब्लॉगला सुरुवात करतोय आणि आमचा ब्लॉग असं फॅमिली ब्लॉग बनवून येणार आहे. तुम्हाला जर आवडला आमच्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि शेअर पण करा जर ब्लॉग तुम्हाला आवडले तर. तर चला, मी तुम्हाला आमची आजची फॅमिली दाखवतो. तर मित्रांनो, ही बघा, ही माझी वाईफ आहे. आजपासून आपण एक नवीन ब्लॉगला सुरुवात करतोय. काय वाटतंय तुला?
चांगलं वाटतंय.
हा, लोक आपल्याला फॉलो करेन का?
करण ना.
फॉलो करा ना आपल्याला आवडेल.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
डायरेक्ट नाही बनावं लागत त्याला, शेअर करा, सबस्क्राईब. <laughs> मित्रांनो, तिला काही माहिती नाही आहे, ती नवीन आहे समजा ब्लॉगमध्ये, तर एकदा सवय लागता लागता तिला लागून जाऊ शकते सवय. आणि तर चला, तुम्हाला मी माझा मोठा मुलगा दाखवतो. मला तीन मुलं आहे, दोन मुलं आणि एक मुलगी आहे. चला, मी ना तुम्हाला माझे मोठा मुलगा दाखवतो. तर मित्रांनो, हा माझा मोठा मुलगा आहे. तो नाव काय रे? नाव काय तुझं सांग बरं. पहिले हाय कर, हाय हाय गाईज बन, हाय गाईज, गाईज बन, गाईज. मित्रांनो, त्याला एवढं बोलता येत नाही अजून, तो थोडा मुक्का आहे, त्याच्यामुळे तो बोलता येत नाही त्याला. हाय गाईज बन, हाय हाय बन ना, हाय. नाव काय तुझं? हर्षू आहे म्हणा, हर्षू. मित्रांनो, त्याचं नाव हर्ष आहे, पण त्याला असं बोलता नाही येत ना, त्याच्यामुळे तो हर्ष हर्षा म्हणतो, हर्षा आहे ना? काय म्हणतो? हर्षा. हाय बन, हाय. आम्हाला लाईक करा बन, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा बन, सबस्क्राईब करा बन ना, आणि शेअर पण करा म्हणा. दमाने बोल, दमाने बोल, त्यांचे कान करा होईल, दमाने बोल. तर मित्रांनो, हा दुसरा मुलगा दाखवतो तुम्हाला. हे बघा, यो यो माझा दुसरा मुलगा आहे, अंश. हाय बन भाऊ, हाय हाय. इकडे थोडं, इकडे इकडे. हा, हाय बन, हाय हाय. नाव काय भाऊ तुझं? नाव काय? तू शांत बसतो का? मित्रांनो, हा इतका दांगोड करतो आणि इतकं पागल आणि शांत बस. काय नाव आहे भाऊ तुझं? अंश नाव आहे तुझं, आहे ना? मित्रांनो, याचं अंश नाव आहे, त्याला पण एवढं बोलता येत नाही. पण हाय पण हाय हाय. लाईक करा म्हणतो ते डायरेक्ट. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा म्हणा. हा, बाय.
मित्रांनो, आणि माझी तुम्हाला मुलगी दाखवतो हा, मुलगी. तर मित्रांनो, ही बघा माझी सगळ्यात लहान मुलगी आहे. तिचं नाव खुशी आहे. आम्ही खुशी नाव ठेवलेलं आहे तिचं. इकडे बघ बाई, याच्यात बघ, याच्यात बघ. सगळ्यात लहान मुलगी आहे मित्रांनो. आणि ती असं रडत नाही, किर करत नाही. फक्त किर कोण करतं जास्त? यो हर्ष. हर्ष, इकडे ये ना तू. इतकं किर करतो ना. आणि हा मधला मुलगा आहे माझा, तो सध्या आता डॉन बनलेला आहे. लाव चष्मा लाव डोळ्याला, चष्मा लाव, लाव. डॉन सारखं कर बरं का, डॉन सारखं. <laughs> मित्रांनो, तर ही अशी आमची फॅमिली आहे. त्याच्यानंतर बी तुम्हाला आम्ही चांगले चांगले ब्लॉग देऊ बघायला. तुम्हाला जर आवडले तर बघायचे, नाही तर नका बघू. आम्ही असं फोर्स नाही करणार तुम्हाला आमचे ब्लॉग बघा म्हणून. तर मित्रांनो, चला तुम्हाला आमच्या सगळं फॅमिलीमधलं आमचे काय काय होतं काय काय नाही सगळं तुम्हाला शेअर करा. रे किती ऊन झालं. मम्मी कुठे आहे रे? काय करते मम्मी? हा बनून रडू राहिली का नाही? चल चल खुसा. कुठे आहे मम्मी? बाहेर किती ऊन झालं. काय करते का?
खुशीसाठी रवा करते.
हा,
खुशीसाठी रवा.
आणि ती मोसंबी नको देऊ त्याला, खोकला लागून पोरायला.
त्यांच्यासाठी नाही, माझ्यासाठी खाते.
हर्षा तर हर्षा ठेवणार आहे का ती? तेच म्हणलं ही रडू राहिली काहून? ए खाली उतर, पडशील तिथून. हे बाहेर किती ऊन झालंय, दोघं बी उन्हात खेळू राहिले.
तुम्हाला पाहता नाही आला कोणता?
आम्ही त्यांच्यावरच लक्ष ठेवायचं.
त्यांच्यावर लक्ष ठेवायचं, मी काही करता. ते दे लवकर.
हर्षा, तुला किती सांगेल मी किचनवर चढायचं नाही म्हणून तिथं. नको ग, मारू नको.
दे लवकर.
ए, देऊन टाक, देऊन टाक हर्ष, हर्ष देऊन टाक, देऊन टाक ना यार. हुशार आहे ना तू? हुशार नाही, येडा आहे तू. हुशार पोरं देऊन टाकते. नाही नाही, हुशार नाही देत, येडे पोरं राहते का ते पोरं देऊन टाकते लगेच वापिस. तो रवा खुशीसाठी गेला का?
हो.
अय हर्ष, दे, देऊन टाक, देऊन टाक ना यार तू. मी बी अजून जेवण नाही केलं.
जेवण तुम्हाला तर का जेवण.
अय अंश, तिथं नको तू घुसू तिकडे, इकडे इकडे लवकर चल. दर गेला. खुशे रवा खाती? ए कुसा, रवा खाती तू? इकडं पाय, इकडं पाय. रवा खाती? ते तोंड पाय कसं भरतो. देणार त्याला पाणी प्यायचं आहे ना, दे ना पाणी.
दे ना, आज तू हुशार आहे ना.
मग दे त्याला पाणी. तुला पाणी प्यायचं अंश? पाणी प्यायचं? याला सांग, दादा मला पाणी दे म्हणा. पाणी दे त्याला. जाय, उठ उठ लवकर, उठ उठ उठ. मग मी तुला झोप आली, झोपूच देणार नाही. उठ लवकर. तर हात नाही पुरत आहे ना किचनवर, जारवर हात नाही पुरत आहे ना.
लहान आहे ते आणखी नाही. छोटा आहे.
तू दम्मन बोलायचं आहे, तो काही बोलेल समजत नाही. तू दम्मन बोलायचं पहिले. काय हसतं पुन्हा? उठतो का? पाणी देतो का दादाला?
नाही.
नाही द्यायचं पाणी? तूच दे का, नाही देऊ राहिलो तो पाणी.
अहो, पण त्याला काहीच देणार नाही मी खायला आता.
त्याला पाहिजे ना, मी आता संध्याकाळी कॅडबरी आणणार आहे का? तो म्हणेल मला पप्पा कॅडबरी आणा, तर त्याला कॅडबरीच आणणार नाही मी.
बस अंशला आणा.
अंश, तुला आणून मी कॅडबरी.
अंशला 10 वाली मोठी कॅडबरी आणा.
त्या बघ कसं पळाला असं पाणी.
कॅडबरीसाठी गेला आता तो पाणी आणून.
आता लगेच पाणी घेऊन येईन तो. आणि उन्हात खेळू नका बरं का रे अंश, उन्हात जाऊ नको बरं का, बाहेर लय ऊन आहे बाय, किती ऊन पडलं बाहेर. उन्हात जाऊ नका बरं का, आता झोपून राहायचं येईन. 1:30 वाजला आता, किती वाजला? 2 नाही वाजले, दीड दीड. यांना झोपू घाल का आता? मला जेवायला दे, मला पण थोडं झोपायचं आहे आता. हे बा मित्रांनो, कसं पाणी आणलं, पाणी बांधा ना, किती आणलं हे बा. त्याचे दात पण कोरडे होणार नाही. तर पी पाणी.
तो पाणी नाही करे.
आणि तू एवढंच काहून पाणी आणलं मग? संपलं पाणी? आणि तुला जार भरेल दाखवलं मी तर. साहेब रे, काय आणू? हा, आता तो पाणी आणलं, तुला कॅडबरी आणावंच लागेल, आणावंच लागेल ना तुला कॅडबरी. आता पाणी आणलं तर. मित्रांनो, आणि तन बघा हे घेतले पापड. पापडाला आलता, दोनच काहून घेतले मग?
दोनच घेतले.
3-4 घ्यायला पाहिजे होते.
मला वाटतं तुम्ही खाशाल नाही.
को मला काय आवडत नाही का पापड?
मला वाटलं खात्यात नाही खात्यात नाही, त्याच्यामुळे आम्ही बस मी हर्षला मला भेटलो.
मित्रांनो, हे बघ, ही पापड खातीये, अंश पण पापड खातोय. अंशनं तर पुरं तोंडात पापड भरून घेतला. आकार रे हा, एवढं नाही भरायचं तोंडात, नळ्यामध्ये फसतं बरं का ते. हां, खुशी पण पापड खाती. कसा पापड खाती तू? तू पण खाती काय पापड? तुला लय आवडते?
मला लय आवडते.
तुला नाही आवडत? मित्रांनो, याला आहे ना बघायचा आहे फोन, फोन बघायचा आहे, त्याच्यामुळे त्याला राग आला ना, ते उलटा पालटा पडू राहिला आता. तोपर्यंत आम्ही पुरे पापड खाऊन घेऊ. हा, नंतर बोलाच नाही मग. तू सांगू राहिला पहिले. हा, परत घेशील? अय अंश खाऊन घे रे पाटापट, खुशी खाऊन घे. अय आणि तर खाऊन घे ग. अय आपण सगळेजण खाऊन घेऊ. याला एक बी पापड व्हायचं नाही. आता पहा मित्रांनो कसं घेऊन घेतलं त्याने. आता परत पापडाला. <laughs> तर मित्रांनो, या पापड खायला. तर मित्रांनो, आत्ताच आमचे पापड खाऊन झाले. आता मी आणि तर सांगितलं मला बिर्याणी कर, बिर्याणी गरम कर. आम्ही रात्री बिर्याणी केली होती ना, तर बिर्याणी थोडी बिर्याणी उरलेली आहे, तिला म्हणलं तीच गरम कर, मी तीच खाऊन घेतो. तर ती बी कवाची बिर्याणी गरम करते का बघतो आता ती काय करते.
अय, झाली का?
हा.
एवढा टाइम?
तुमच्या नादामध्ये.
हा.
हात जळा माझा.
हजार. तू किचनवरच आहे अजून? उतरतो खाली?
नाही.
हा.
नाही.
आण लवकर.
चला.
तर मित्रांनो, बिर्याणी गरम करून आणलेली आहे तिनं. या तुम्ही पण आता बिर्याणी खायला. हे बघा, बिर्याणी गरम करून आणलेली आहे तिनं. चला, जेवण करू तुम्ही. तुम्ही पण जेवण बिवण करा, भेटतो नंतर. तर मित्रांनो, आता मस्त पैकी आमची झाली झोप. आता मी उठलोय, आता मस्त पैकी चहा घेतोय आणि त्याला म्हणलं ब्लॅक चहा करतो. तिने मस्त पैकी आम्हाला ब्लॅक चहा केली. हर्षा पण उठलाय, हर्षा पण चहा तोच खातोय. आणि हर्षाला गरमत होतं ना, हर्षाने टाकलाय शर्ट काढून. तर माझी मम्मी पण आलेली आहे आमच्याकडे. मम्मीनं आता, हे बघा मित्रांनो, ही माझी मम्मी आहे. मम्मी, चहा घेतली का तो?
हा, घेतली भाऊ.
हा.
घेतली ना.
आता आम्ही यूट्यूबवर ब्लॉग टाकायला सुरुवात केली.
हा, करा.
पण आमची व्हिडिओ लाईक कमेंट येईन का?
हा.
हा?
हा.
येईन का?
येईन ना.
माझी दमन गमले. तू काय करते का?
चहा घेते.
आज तू काय करतोय?
चहा बटर खातोय ते.
चहा बटर खातोय. मला दे ना, मला दे ना.
संपले बना, संपले बना, संपले.
तू झाली कर, चहा घे ना.
ते काय लंबलं दिलं.
हा, आणि तू लवकर चहा घे, लवकर हातपाय धुई लवकर आणि शर्ट घाल, फ्रेश होय आता. हा, हर्षा पण झोपेल होता. हर्षा पण आत्ताच झोपातून उठला. ते पण आम्ही झोपेला असतो, पण आता आमची मम्मी आल्यामुळे उठलोय आम्ही. आणि त्यांना मस्तपैकी आता ब्लॅक टी चहा केली, तोच खाते सगळेजण. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. ए टाटा, बाय बाय. खुशी, टाटा, बाय बाय. मित्रांनो, ब्लॉग जर आवडला तर नक्की फॉलो करा.